नमस्कार, प्रतिभा's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला मसाला ग्रेव्ही भेंडी बनवायची आहे. भेंडीची सुकी भाजी किंवा भरली भेंडी तर आपण आवर्जून खातो, पण हॉटेलला गेल्यावरती ही चमचमीत अशी मसाला ग्रेव्ही भेंडी बरेच जण मागवून घेतात. तर अशीच आज आपल्याला घरच्या घरी बनवलेली मसाला ग्रेव्ही भेंडी आज आपल्याला पाहायची आहे आणि घरच्या साहित्य असल्यामुळे खायलाही टेस्टी लागते. तर पाहू शकता, तर त्यासाठी मी ही पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आपण कट करणार आहे, तर तोपर्यंत अगोदर आपण साहित्य पाहूया. तर मी पाहू शकतो एक मोठं टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला, 2 चमचे मी पांढरे तीळ म्हणजे हावरी घेतलेली आहे, थोडेसे मी आल्याचे काप, एक लसूण सोलून घेतले आणि थोडं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हावरी आणि खोबरं जे आहे ना तर ते भाजून घेऊया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, कढई गरम झाली की पांढरे तीळ जे घेतले होते ते छान असे भाजून घ्यायचे. भाजून घेतलं की त्याला छान अशी ग्रेव्ही येते, त्यामुळे भाजूनच घ्यायचे. आणि हे 2 चमचेच घेतलेले आहे, जास्त मी घेतलेले नाही आहे. तर पाहू शकता तर हे उडायला लागलेलं आहे, म्हणजे हे भाजून झालेले आहे. तर तीळ भाजल्यानंतरच त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण हे खोबरं जे घेतलं आहे किसलं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर हे खोबरं जे आहे ना अर्धी वाटीपेक्षा हे अर्धी वाटी मी खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण भाजून घेऊया. हे दोन्ही भाजून घेतल्यामुळे काय होतं की ग्रेव्ही जी आहे ना एकसारखी येते आणि त्यामुळे भाजी चव छान लागते. तर पाहू शकता हे छान असं खमंग असं हे भाजून झालेलं आहे. छान असं हे भाजून घेतलं की काय करायचं आहे की आपण आता हे ना गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. थंड झालं की मग याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे, बारीक पेस्ट करायची आहे. तर चला हे मी थंड होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपण काय करूया की जी भेंडी आहे ती कट करून घेऊया. आता मसाला ग्रेव्ही भेंडी करण्यासाठी ना बघा अशा मोठी मोठी भेंडी कट करून घ्यायची आहे. आता भेंडी साईज थोडी मोठी असल्यामुळे मी एका याचे 3 तुकडे केले होते किंवा तुम्ही असे 2 तुकडेसुद्धा करू शकता. आणि मधोमध चिर असं मधोमधसुद्धा आपण जशी भरली भेंडी बनवण्यासाठी कापून घेतो तसंच हे मध्येसुद्धा कापून घेतलेले असेल, म्हणजे खराब जर असेल तर ते आपण लगेच बाजूला टाकून देऊ. तर चला अशी जर थोडीशी लांब लांब भेंडी आपण सर्व कापून घेऊया. तर चला भेंडी कापून झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आता हे जे ना तीळ आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं हे अगोदर आपण बारीक करून घेऊया. इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, असंच हे एकदम बारीक करून घ्यायचे, पाणी न टाकता. जे बघा छान असं जेवढं बारीक होईल ना तेवढं छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही पण छान येते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटो जो घेतला तो आणि आलं आणि लसणाची पेस्ट करून घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण जास्त पाणी घ्यायचं नाही. तर हे बघा हे पण छान आहे ना बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आता भाजी आपण बनवून घेऊया. 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, 1 चमचा आपण टाकूया मोहरी. फोडणी छान अशी तडतडली की मग आपल्याला काय करायचं आहे, जी आपण प्युरी करून घेतलेली आहे आलं लसूण आणि टोमॅटोची ती टाकून घेऊया आणि छान असे तेलावरती परतून घेऊया. आता इथे लक्षात घ्या की जेव्हा कोणताही मसाला आपण परततो ना तो स्लो गॅसवर परतून घ्यायचा, म्हणजे काय होतं की मसाला जळतही नाही, छान परतला जातो आणि तरी पण भाजीला छान अशी येते. तर चला मसाला छान असा आपण परतून घेऊया.
तर पाहू शकता मसाला छान असा परतलेला आहे, त्याला असं तेल सुटलं गेलं पाहिजे. आता काय करायचं आहे, जे आपण तीळ खोबरं याची पेस्ट केली होती ती आता टाकून घेऊयात. हे पण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तर हे बघा छान आता हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया मसाला. तर हे घेतलेलं आहे मी मिरची पावडर. आता थोडीशी ना जास्तच घेतली आहे मी, 2.5 चमचे मिरची पावडर आणि अर्धा चमचा घेतलेली आहे हळद पावडर. आता ही थोडीशी मसाला ग्रेव्ही बनवताना ना थोडीशी मिरची पावडर जास्तच टाका, कारण बघा भेंडी बरेच जण गिळगिळीत लागते म्हणून खात नाही, पण थोडीशी तिखट चटपटीत बनवली की सगळेजण आवडीने खातील. म्हणून मी काय केले की थोडीशी मिरची पावडर जास्त टाकलेली. आता मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आणि एकीकडे आपण गरम पाणी करायला सुद्धा ठेवलेलं आहे. मसाला छान परतला की मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला ना आता फक्त याला एक उकळी घ्यायची आहे. तर पाहू शकता असं पातळ नाही करायची, थोडीशी दाटसर अशीच ग्रेव्ही हवी. आणि चवीनुसार टाकलं आहे मीठ. आता याला एक उकळी येण्यासाठी आपण बाजूच्या गॅसवरती ठेवूया आणि तोपर्यंत आता आपण पुढची स्टेप पाहूया. तर पाहू शकता आता एक मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि आपल्याला काय करायचं याच्यामध्ये फक्त टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा जिरे, थोडीशी आपण टाकूया हळद पावडर आणि थोडीशी आपण टाकूया लाल मिरची पावडर. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, ही भेंडी जी आहे ना छान अशी परतून घ्यायची आहे. आता गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मीडियम ठेवा आणि याच्या तेलावरती छान परतून घ्यायची, झाकण ठेवून शिजवून घ्यायची नाही आहे. तेलावर छान अशी परता, छान थोडीशी कुरकुरीत होते आणि खायलाही छान लागते. थोडंसं मी मीठ टाकले. आता ही आपण अशी तेलावरती छान अशी परतून घेणार आहे आणि तेलावरच हिला आपण शिजवून घेणार आहे. म्हणजे परतता परतता भेंडीसुद्धा छान अशी शिजली जाते व्यवस्थित. तर चला अशी छान अशी आपण परतून घेऊया. आता याला एक 10 मिनटं लागली छान अशी व्यवस्थित परतायला. तर पाहू शकता मस्त व्यवस्थित आता ही परतलेली आहे, तिचा वासही छान असा खमंग सुटलेला आहे. तर पाहू शकता मस्त अशी भेंडी परतलेली आहे. आता काय करायचं आहे, ही परतलेली भेंडी आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे ना त्या ग्रेव्ही बनवलेल्या कढईमध्ये आपल्याला टाकायची आहे. आता ग्रेव्हीसुद्धा पाहू शकता छान अशी झालेली आहे व्यवस्थित. आपण एक 5 मिनटं आटवून घेतलेलं आहे आणि बघा पाहू शकता त्याची ग्रेव्हीचं टेक्स्चर पहा किती सुंदर असं आलेलं आहे. तर चला आता ही जी आपण भेंडी परतलेली आहे ना ती आपण टाकूया ह्या ग्रेव्हीमध्ये आणि 5 मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला फक्त ही ना आटवून घेऊया. म्हणजे जी चव आहे ना भेंडीची ती पण काय होते की ग्रेव्हीमध्ये उतरते, म्हणजे ग्रेव्हीची ही चव खायला सुंदर लागते. तर चला फक्त 5 मिनटात आपण ही आटवून घेऊया. तर बघा पाहू शकता किती सुंदर अशी मसाला ग्रेव्ही भेंडी तयार झालेली आहे. हॉटेलला जर गेला तर 150-200 रुपयाला एक प्लेट भेटते, तेही हाफ. आणि अगदी आपण घरच्या घरी साहित्यात शिवाय कमीत कमी साहित्यात एकदम छान अशी टेस्टी बनवू शकतो ही मसाला ग्रेव्ही. तर ही भाजी झालेली आहे, मी गॅस बंद केला आहे आणि पाहू शकता ही मसाला ग्रेव्ही भेंडी तयार आहे आणि एकदम छान अशी ही झालेली आहे. याआधीसुद्धा आपण भेंडीची भाजी, भरली भेंडी रेसिपी शेअर केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि ही मसाला ग्रेव्ही भेंडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही देखील एकदा बनवून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. धन्यवाद.